नमस्कार मित्रांनो, मी अमोल मालव स्वागत करतो तुमचं एम ग्राफिक डिझायनिंग चॅनलवर. तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये समजून जाईल. आजचा आपला व्हिडिओ शारदीय नवरात्र उत्सव बॅनर एडिटिंगवर होणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर आपण आपला व्हिडिओ सुरू करूया. त्यासाठी आपल्याला पिक्सल लॅब हे ॲप्लिकेशन आपल्याला ओपन करून घ्यायचे. ओपन केल्याच्या नंतर असा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. त्यानंतर हे आपले हे टेक्स्ट आपल्याला डिलीट करून घ्यायचं आहे. डिलीट केल्याच्या नंतर थ्री डॉटवर क्लिक करायचं आहे. थ्री डॉटवर क्लिक केल्याच्या नंतर यूज इमेज फ्रॉम गॅलरी ऑप्शनवर सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर आपल्याला हे सनसेटचं बॅकग्राऊंड ओपन करून घ्यायचे आहे. ओपन केल्याच्या नंतर बरोबरवर टिक करायचं आहे. टिक केल्याच्यानंतर असा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. एकदम कडक आपलं हे बॅकग्राऊंड आहे. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर ही आपल्याला दोन नंबरची पी एन जी आपल्याला ओपन करून घ्यायची. ओपन केल्याच्या नंतर खालचा टूलबार स्क्रोल करून आपल्याला रिलेटिव्ह साईजवर क्लिक करायचं आहे. रिलेटिव्ह साईजवर क्लिक केल्याच्यानंतर त्याची ड्युरेशन आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायचे. केल्याच्यानंतर असा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. त्यानंतर बरोबरवर टॅप करायचं आहे. टॅप केल्याच्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर टॅप करायचं आहे. टॅप केल्याच्यानंतर फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर आपल्याला कॅलिग्राफीची पी एन जी आपल्याला ओपन करून घ्यायची. ओपन केल्याच्यानंतर रिलेटिव्ह साईजवर जाऊन तिला फुल कॅनव्हास करून घ्यायचे. केल्याच्यानंतर एकदम कडक असा आपल्या डिझाईनला लुक येत चाललेला आहे. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर <clears throat> click केल्याच्यानंतर आपल्याला ही देवीची पी एन जी आपल्याला ओपन करून घ्यायची. ओपन केल्याच्यानंतर तिची फुल कॅनव्हास करून घ्यायचं आहे. फुल कॅनव्हास केल्याच्यानंतर बरोबर टॅप करायचं आहे. एकदम कडक आपली डिझाईन बनत चाललेली भावांनो. त्यानंतर आपल्या प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. प्लस आयकॉनवर क्लिक केल्याच्यानंतर फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर सिलेक्ट केल्याच्यानंतर आपल्याला ही पी एन जी आप ही पब्लिक पी एन जी आपल्याला ओपन करून घ्यायची. ओपन केल्याच्यानंतर रिलेटिव्ह साईजवर जाऊन तिला फुल कॅनव्हास करून घ्यायची. एकदम कडक डिझाईन आपली बनत चाललेली आहे. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करून आपल्याला ही पी एन जी आपल्याला ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्याच्यानंतर रिलेटिव्ह साईजवर जाऊन त्याची फुल कॅनव्हास करून घ्यायचं आहे. केल्याच्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर आपल्याला ही फायरची पी एन जी आपल्याला ओपन करून घ्यायची. ओपन केल्याच्यानंतर रिलेटिव्ह साईजवर जाऊन तिला फुल कॅनव्हास करून घ्यायचे. फुल कॅनव्हास केल्याच्यानंतर आपल्याला असा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. त्यानंतर आपल्याला इरेज कलरवर ऑप्शनवर टॅप करायचं आहे. टॅप केल्याच्यानंतर आपल्याला हा पिकर सिलेक्ट करून ब्लॅक कलर सिलेक्ट करून घ्यायचा आहे. एकदम कडक अशी आपली डिझाईन झालेली आहे. त्यानंतर तिला सेव्ह करण्यासाठी आपल्याला आपल्याला तुम्ही तुमचा लोगो पण ॲड करू शकता. त्यानंतर आपल्याला शेअर करून शेअर करायचं आहे आणि डिफॉल्टमध्ये अल्ट्रा सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर सेव्ह टू गॅलरी ऑप्शन सिलेक्टवर दाबायचं आहे. दाबल्यानंतर आपली पी एन जी इमेज आपल्याला सेव्ह होईल. त्यानंतर मी सेव्ह आहे प्रोजेक्ट तुम्ही सेव्ह पण करू शकता. Banner editing P L P okay असे सेव्ह करायचे आहे. सेव्ह केल्याच्यानंतर असा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. त्यानंतर आपण भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला.